25, 51, 72, 51, 75, 75, 73 रुपये, 73, 7300 रुपये, 7300 रुपये, 7400, 7500, 600.
शेतकऱ्यांना उत्पादनास स्थिर आणि चांगला दर मिळावा, फसवणूक थांबावी आणि पारदर्शक व्यवहार व्हावेत या उद्देशाने सुरेगाव येथे BSS ट्रेडर्सच्या शाखा क्रमांक 2 अंतर्गत डाळिंब मार्केटचं उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते नुकतेच उत्साहात पार पडले. या मार्केटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट व्यापाऱ्यांशी संपर्क साधता येणार आहे. यावेळी आमदार काळे यांनी स्वतः लिलाव प्रक्रियेत सहभागी होऊन व्यवहारातील पारदर्शकता अनुभवली. यामुळे बाजारात विश्वासार्हता निर्माण झाली आहे. वाबळे परिवाराच्या पुढाकारातून साकारलेले हे मार्केट केवळ व्यवसाय न राहता शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाचे माध्यम ठरत आहे. बाबासाहेब शांताराम आणि शशिकांत वाबळे या बंधूंनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना बाजारपेठेचा मजबूत पर्याय उपलब्ध झाला आहे. बाजार समितीला असलेली जागेची अडचण लक्षात घेऊन आमदार काळेंच्या पुढाकाराने गौतम कुक्कुटपालनची 9.5 एकर जागा भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्यात आली. या जागेवर उभे राहिलेले मार्केट शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरत आहे. या उपक्रमामुळे कोपरगाव, सुरेगाव व आसपासच्या शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर पारदर्शक आणि थेट बाजारपेठ उपलब्ध झाली असून डाळिंबासारख्या नगदी पिकाला आता स्थिर व चांगला दर मिळण्याची शक्यता वाढली आहे. या कार्यक्रमास परमपूज्य विश्वनाथ महाराज चव्हाणके, भानुदास वाबळे व सुमनबाई वाबळे यांचे आशीर्वाद लाभले असून यांच्यासह कोपरगाव जिनिंग व प्रेसिंग सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जामदार, शिवाजीराव वाबळे, विजयराव कुलकर्णी, प्रभाकर शिंदे, प्रकाश गवळी, निवृत्ती घुमरे, सुभाष कदम, सुशील बोरावके, रतनराव कदम, मोहनराव वाबळे, विलासराव वाबळे, प्रशांत वाबळे, अशोक भगत आणि भाऊसाहेब कदम हे व्यापारी, स्थानिक व्यापारी उपस्थित होते. तसेच दिल्ली, ग्वाल्हेर, आग्रा, पाटणा, जयपूर, अलवर, कानपूर आणि मुझफ्फरनगर या शहरांमधून आलेले व्यापारीही या कार्यक्रमास उपस्थित होते. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी टाकलेले हे पाऊल निश्चितच प्रेरणादायी ठरले आहे.
गेले 15 वर्ष राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजार समितीमध्ये डाळिंब खरेदी विक्रीचा व्यवसाय त्या ठिकाणी करताय. तोच व्यवसाय आता आपल्या सुरेगावकर खाजगी व्यापारी खाजगी बाजार समितीच्या ठिकाणी चालू करण्याचा निर्णय घेतला. मोठा आधार सर्व डाळिंब शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. योग्य भाव या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. मनापासून त्याचं अभिनंदन आपल्या सर्वांचं करतो, आपल्या सर्वांचं कौतुक करतो. आणि आपण डाळिंब शेतकरी नुसते आपल्या परिसरातले नाही तर शशी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जालन्याहून पण शेतकरी आले.
त्या पद्धतीने राहता बाजार समितीची ओळख महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये डाळिंब मार्केटची झालेली आहे. लांबून लांबून तिथं शेतकरी येऊन आपला शेतमाल त्या ठिकाणी विकायला आणतात. सोलापूर असेल, लातूर असेल, जालना असेल, अनेक ठिकाणून ते शेतकरी येत असतात. बीड, गेवराई वगैरे सर्व बऱ्याच ठिकाणून मी ऐकलेलं आहे का डाळिंबाचे शेतकरी त्या ठिकाणी आपला माल घेऊन येत असतात. तर त्या ठिकाणी राहता बाजार समितीची ओळख एक ठिकाणी निर्माण झालेली आहे. तिथे व्यापारी डाळिंबाला चांगल्या प्रकारे मोबदला शेतकऱ्यांना मिळवून देतात, वेळेत पैसे देतात. आणि आता ते सर्व व्यापारी आपल्या या सुरेगावकर खासगी बाजार समितीमध्ये व्यापार करण्यासाठी त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. इथे देखील आपल्या सर्व शेतकऱ्यांना योग्य मोबदला आणि वेळेत पैसे या ठिकाणी भेटतील याची खात्री आहे. मग इथं देखील डाळिंबा म्हणजे कांद्याबरोबर भुसाबरोबर डाळिंबाचा व्यापार मोठ्या प्रमाणात होतो. जशा पद्धतीने सुरेगावकर खासगी व्यापार समिती या ठिकाणी त्यांचा व्यापार वाढवणार आहे, त्या पद्धतीने याही संस्थेला त्यांचा फायदा होणार. आणि पुढे जाऊन तुम्हाला जे काही व्यापारी संकुल या ठिकाणी लागणार ते नाही, ते आम्ही करणार, भाडं तुम्ही देणार, मग तो फायदा या संस्थेला होणार आहे. तर ही सुरुवात आहे. बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपला माल इथपर्यंत आणण्याची सवय या ठिकाणी लागते. ते फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये एवढ्यावर न थांबता तुम्हाला जर काही प्रक्रिया उद्योग या ठिकाणी आणता आला, उदाहरणार्थ डाळिंबाचा असेल, बॉक्स काय कांद्याचा असेल, तुमचं काय तिकडे ते ऑइल मिल, तसं काहीतरी ते प्रक्रिया उद्योग जर केला तर अजून रोजगार निर्मिती होईल. दोन पैसे.
उपस्थित अध्यक्ष शिवाजी असतील, आमचे दैवत, तसेच आमचे वडील रामदासराव अप्पा वाबळे, आमचे बंधू विलासराव वाबळे, आमचे बाबा मोहनदादा वाबळे, ग्रामपंचायतचे सदस्य राजाभाऊ मेहरगाम, शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक राजेंद्रजी मेहरगाम, तसेच उपस्थित सर्व कुक्कुटपालन संस्थेचे संचालक तसेच व्हाईस चेअरमन सर्वांचे मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमात सर्वांनी, शेतकऱ्यांनी आणि विशेषतः माझे मित्र परिवारातील सर्व जुने व्यापारी दादा मला आज पुन्हा भेटायला आलेले आहेत. नाशिक असेल, इतर ठिकाणी जिथे व्यापारी काही मध्यंतरी तुटले होते ते आज या निमित्ताने सर्वच व्यापारी माझे उपस्थित आहेत. त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आतापर्यंत मला जसं त्यांनी सहकार्य केलं तसंच आजपासून यापुढे सहकार्य करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आजचा हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी या सर्वांचं योगदान तितकंच महत्वाचं आहे.
आणि हा कार्यक्रम वाबळे उद्योग समूह म्हणण्यापेक्षा दादांचा स्वतःचा घरचाच कार्यक्रम आहे आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांचं केलेलं अभिनंदन माझ्या हिशोबाने सर्वात योग्य आहे असं मला वाटतं. कारण दादांचं योगदान त्याच पद्धतीत आहे, विजयनाना जगमन साहेब यांचं योगदान त्याच पद्धतीत आहे, माननीय गोरक्षनाथ जामदार मामा यांचं योगदान त्याच पद्धतीत आहे. तसेच आम्ही इथं सुरेगावमध्ये उद्योग समूह म्हणजे ज्या प्रथम पायरी आमची झाली तर ती सुरेगावकर फार्मर प्रोड्युसर कंपनी यापासून सुरुवात झाली. या सुरुवातीनंतर आम्हाला असं जाणवलं का आपण इथं एक मार्केटची स्थापना करू शकतो आणि त्यातून आपल्याला चांगल्या प्रकारे लोकांचा पैसा मिळू शकतो. ही संकल्पना आम्हाला त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीपासून सुरुवात झाली.
प्रतिनिधी विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Suregaon, Kopargaon. Kopargaon taluka education सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम.
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078.